पाठिंब्यामुळे श्रीरंग बारणे यांचा विजय निश्चित, शाखाप्रमुख जितेंद्र कर्णूक यांचा विश्वास. खालापूर तालुक्यात लोकसभेच्या निवडणुकीचे वातावरण तापले आहे. प्रचाराची रणधुमाळी जोर धरत असताना महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार तालुक्यातील प्रत्येक गावात होत असताना या प्रचारात तरुणाई मोठ्या संख्येने उपस्थित असते. प्रत्येक कामात ही तरुणाई पुढे असल्याने बारणे यांच्या पाठीमागे तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसत आहे आणि त्यामुळेच बारणेंचा विजय निश्चित असल्याची चर्चा सध्या जोर धरत आहे. खालापूर तालुक्यातील साजगाव पंचायत समिती विभागातही असेच वातावरण प्रचारादरम्यान पाहायला मिळत आहे. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सारसन येथे श्रीरंग बारणे यांचा प्रचार शाखाप्रमुख जितेंद्र कर्णूक यांच्या नेतृत्वात सुरू झाल्यापासून तरुण वर्गाची प्रचाराला गर्दी वाढू लागली होती. मोठ्या उत्साहात हे तरुण प्रचार करताना बारणे हे तरुणांचे प्रतिनिधी आहेत असे गावातील ज्येष्ठ नागरिक बोलत होते. या तरुण वर्गामुळेच श्रीरंग बारणे हे हॅट्रिक करीत तिसऱ्यांदा निवडून येऊन तरुणांचे नेतृत्व करण्यासाठी दिल्लीला जातील आणि आपल्याला मतदारसंघाच्या विकासासाठी योगदान देतील. या निवडणुकीत आपले कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली साजगाव विभागातील महायुतीतील सर्व घटक पक्ष एकत्र येत प्रचार करीत असल्याने श्रीरंग बारणे यांच्या विजयात साजगाव विभागाचा मोठा वाटा असेल, असे वक्तव्य शाखाप्रमुख जितेंद्र कर्णूक यांनी यावेळी केले.
आज या साजगाव विभागातील आपण या प्रचार दरम्यान तरुण पाहिले असतील तर दुपारपासून इतके लोकसंख्येने प्रचाराला तरुणांचा आम्हाला प्रतिसाद मिळाला. त्या दृष्टिकोनाने आप्पांचा विजय हा निश्चितच आहे. फक्त या मतदारसंघामध्ये आमदारांच्या नेतृत्वाखाली भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा RPI असेल आणि शिवसेनेच्या माध्यमातून 60 ते 70 हजाराची आघाडी भेटणार यामध्ये ती मात्र शंका नाही आहे. त्यामध्ये साजगाव विभागातील मोलाचा वाटा असेल ही आम्ही या सर्व पदाधिकाऱ्यांनी ग्वाही देतो आणि येत्या 13 तारखेला सोमवारी आप्पा बारणे आणि धनुष्यबाणाचं बटन दाबून आप्पा बारणे यांना बहुसंख्येने विजय करा एवढीच मी ग्वाही देतो. तरुण वर्ग पाठीशी म्हटलं तर या विभागातील ग्रामपंचायतमध्ये जास्तीत जास्त तरुण सदस्य या ग्रामपंचायतमध्ये निवडून आले आणि तरुण वर्ग मोठी जबाबदारी आहे की जेवढाच जेवढा मतदान या तालुक्यातून किंवा या विभागातून काढण्याचा प्रयत्न या तरुणांनी केला तर नक्कीच मोठ्या मतांनी आप्पा बारणे या ग्रामपंचायतमधून, साजगाव ग्रामपंचायतमधून आघाडी घेतील हे निश्चित आहे.